एरंडोल ते शेगाव पायीवारी. आज एरंडोल शहरातून या पायीवारीचं वेगवेगळ्या भागांमध्ये स्वागत होतंय. आज बालाजी ऑइल मिल उद्योग परिवारातर्फे या वारीचं जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय बालाजी ऑइल मिल तर्फे, श्रीकृपा जिनिंग्सतर्फे आज या ठिकाणी एरंडोल शेगाव पायीवारीचं स्वागत होतंय. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने साई गजानन परिवाराचे वारकरी, वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. दरवर्षी ही वारी एरंडोल इथून शेगावकडे प्रस्थान करत असते. महेश जोशी देखील या वारीत सहभागी झालेला आहे. महेश शिरोळे देखील आपल्यासोबत आहे. काय अनुभव आहे वारीचा?
वारी वारी गजानन बाबांनी बऱ्याच लोकांना जीवनाचा अनुभव दिलेला आहे, संकटातून तारलेलं आहे आणि वर्षातनं एकदा निघणारी ही वारी अखंड उत्कृष्ट अशा प्रतिसादामध्ये एरंडोल ते शेगाव पायवारी जात असते. एरंडोल शहरातून दोन वाऱ्या निघत असतात. एक मंदिराची वारी, ही एक वारी, दुसरी वारी, अशा दोन वाऱ्या जवळजवळ 1000-1500 लोकांच्या माध्यमातून ही वारी सदैव एरंडोल ते शेगाव पायी वारी जात असते. वारीचे 12वे वर्ष असून ही वारी आनंदाने, सुख समाधाने गजानन बाबा सर्व वारकऱ्यांना घरी आणावे ही गजानन चरणी प्रार्थना.
जगण्याचा अनुभव देणारी ही वारी आहे. चला तर मग आपणही या पायी वारीचा आनंद घेऊया.